खरा अभिमान असेल ना तर मराठीची सेवा करा. खरा अभिमान असेल Marathi शिकवा. खरा अभिमान असेल क्लासेस चालू करा. खरा अभिमान असेल तर लोकांना Marathi बोलायला प्रवृत्त करा. Marathi माणूस हा वैश्विक आहे. याच Marathi माणसाने अटकेपार झेंडा नेलाय. याच Marathi माणसाने संपूर्ण भारताला स्वतंत्र केलेलं आहे. संपूर्ण भारतातली मोगली सत्ता घालवण्याचं आणि दिल्लीवर भगवा झेंडा लावण्याचं काम या Marathi माणसाने केलं आहे. Maharashtra त राहिल्यानंतर Marathi शिकावी असा आग्रह करू शकतो, पण दुराग्रह करू शकत नाही. पहिल्यांदा तर भाषेवर मारहाण करणं हे अतिशय चुकीचं आहे. आम्ही Marathi आहोत, आम्हाला मराठीचा अभिमान आहे आणि Maharashtra त Marathi बोलली गेली पाहिजे हा आग्रह चुकीचा नाही. पण एखाद्या व्यावसायिकाला Marathi येत नाही म्हणून मारहाण करणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. उद्या आपले अनेक Marathi भाषिक लोक वेगवेगळ्या राज्यामध्ये व्यवसाय करतात, त्यातल्या अनेकांना तिथली भाषा येत नाही, म्हणून त्यांच्याशी पण अशीच वागणूक होईल का? भारतामध्ये अशा प्रकारची वागणूक आणि गुंडशाही ही योग्य नाहीये आणि म्हणून अशा प्रकारची गुंडशाही जर केली तर त्याच्यावर योग्य कारवाई ही केलीच जाईल. काय व्यापाऱ्यांनी त्या ठिकाणी व्यापार करू नये? एखादा Marathi व्यापारी हा जर आसाममध्ये जाऊन व्यापार करत असेल आणि त्याला जर आसामी भाषा शिकायला वेळ लागला तर काय त्याला आसाममधल्या लोकांनी मारायचं? त्याच्यामुळे हे योग्य नाही आहे. अशा प्रकारे वागणं योग्य नाही. खरा अभिमान असेल ना तर मराठीची सेवा करा. खरा अभिमान असेल Marathi शिकवा. खरा अभिमान असेल क्लासेस चालू करा. खरा अभिमान असेल तर लोकांना Marathi बोलायला प्रवृत्त करा. आणि खरा अभिमान असेल आपल्या मुलांनाही Marathi शिकवा ना, Marathi शाळेत टाका ना. अशा शाळेत का टाकता जिथे Marathi ही तिसरी भाषा आहे? आणि महानगरपालिकेच्या अशा शाळा का सुरू करता की ज्या शाळेमध्ये स्पष्टपणे लिहिलंय Marathi तिसरी भाषा असेल? हे इकडे चालतंय आणि त्या व्यापाऱ्यांना मारताय, हे योग्य नाही. आपल्याला मी आठवण करून देतो, यापूर्वी एकदा चिकोडीला छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं उद्घाटन करताना माननीय शरद पवार साहेब हे जय Maharashtra आणि जय कर्नाटक म्हणाले होते. याचा अर्थ काय, त्यांचा कर्नाटकावर जास्त प्रेम आहे आणि Maharashtra वर प्रेम नाही असं ठरवायचं का? आपण ज्यांच्या कार्यक्रमांमध्ये जातो त्यावेळी त्या संदर्भात आपण बोलत असतो. आता गुजराती समाजाच्या कार्यक्रमात गेल्यानंतर जय गुजरात म्हटलं म्हणजे आता एकनाथ शिंदेचं गुजरातवर प्रेम ठरलं आणि मराठीचं प्रेम कमी झालं आणि Maharashtra वरचं प्रेम कमी झालं. इतका संकुचित विचार Marathi माणसाला शोभत नाही.
Marathi माणूस हा वैश्विक आहे. याच Marathi माणसाने अटकेपार झेंडा नेलाय. याच Marathi माणसाने संपूर्ण भारताला स्वतंत्र केलेलं आहे. संपूर्ण भारतातली मोगली सत्ता घालवण्याचं आणि दिल्लीवर भगवा झेंडा लावण्याचं काम या Marathi माणसाने केलं आहे. आणि एवढा संकुचित विचार जर कोणी त्या ठिकाणी करत असेल तर चुकीचं आहे. Maharashtra त राहिल्यानंतर Marathi शिकावी असा आग्रह करू शकतो, पण दुराग्रह करू शकत नाही. मी उद्या तमिळनाडूमध्ये गेल्यानंतर कोणीही मला हा दुराग्रह करू शकत नाही की मी तमिळ शिकली पाहिजे. मला आवडते तमिळ भाषा, चांगली भाषा आहे, पण मला दुराग्रह नाही करू शकत कोणी. मला जर मराठीत बोलायचं तर मी मराठीत बोलीन, पण मला जर तिथे कोणी दुराग्रह करेल तर ते योग्य असेल का? आपण एका देशात राहतो, भारतात राहतो आपण. हे काही आपले बाजूचे भाषा आणि बाजूचे देश पाकिस्तान नाही आहे, बाजूचे राज्य हे पाकिस्तान नाही आहेत. एवढी संकुचित मनोवृत्ती Marathi माणूस ठेवू शकत नाही.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur.